आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. महाराष्ट्र शासनाद्वारे पोलीस पाटील यांना दिला जाणारा मानाचा राज्यपाल पुरस्कार श्री महेशंकर माणिकराव पाटील, पोलीस पाटील, मौजे एकुरगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यांना माननीय श्री सी पी राधाकृष्णन, राज्यपाल, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब, पालकमंत्री धाराशिव यांच्या शुभहस्ते राज्यपाल विशेष उल्लेखनीय शौर्य पुरस्कार दिनांक एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त जिल्हाधिकारी श्री कीर्ती किरण पुजार, पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफाकत आमना मॅडम तसेच जिल्हा परिषद मुख्य अधिकारी श्री मयंक घोष साहेब यांच्या उपस्थितीत सन्मानित करण्यात आले. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.